आणि आता सुरू होतीये मराठवाडा एक्स्प्रेस. मराठवाड्यात नेमक्या काय काय घडामोडी घडतायत या पुढच्या 5 मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातम्या जाणून घेऊयात राहुल कुलकर्णींकडून.
नमस्कार महाराष्ट्र, मी राहुल कुलकर्णी. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण मराठवाड्याच्या आठही जिल्ह्याशी संबंधित असलेल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत. भाजपाच्या 2 दिवसीय राज्य कार्यकारिणीच्या पुण्यात पार पडलेल्या बैठकीमध्ये भाजपला मराठवाड्यामधून 2 नेत्यांचा लाभ झालाय. परभणीमधून अपक्ष म्हणून निवडून आलेले मोहन फड हे काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करते झाले. भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या आधी मोहन फड यांनी शिवसेनेला जवळ केलं होतं, परंतु शिवसेनेअंतर्गत असलेल्या गटबाजीमुळे एक महिन्याभरापूर्वीच मोहन फड यांनी आपल्या पदाचा शिवसेनेतून राजीनामा दिला होता. दुसरे नेते उस्मानाबाद जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख यांनीही शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केला. पुण्यात झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीदरम्यान मुख्यमंत्र्यांनी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांमध्ये जाऊन संवाद यात्रा करण्याचं आवाहन केलं होतं. याच्यावरती नांदेडमध्ये बोलत असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी टीका केली आहे. अशोक चव्हाण यांनी सांगितलंय की राज्य सरकारनं गेल्या 2.5 वर्षामध्ये काहीही केलेलं नसल्यामुळं आता असे पर्याय करण्याशिवाय मुख्यमंत्री आणि भाजपच्या टीमकडे काहीही उरलेलं नाहीये. काल तुरीच्या मुद्द्यावरून हिंगोली जिल्ह्यामध्ये दिवसभर वेगवेगळी आंदोलनं होत राहिली. हिंगोली आणि परभणी हा राज्य रस्ता काल शेतकऱ्यांनी अडवला होता. दरम्यान हिंगोलीतल्या मोंढा बाजार समितीमध्ये 22 तारखेनंतर सुद्धा 14,000 क्विंटल तुरीची आवक झालेली आहे. त्यामुळं या नव्याने आवक झालेल्या तुरीचं काय करायचं असा प्रश्न बाजार समितीसमोर पडलाय. एवढंच नव्हे तर मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातल्या बाजार समितीमध्ये नव्याने तुरीची आवक होऊ लागल्यामुळं बाजार समितीच्या सचिवासमोर आणि सभापतीसमोर या तुरींचं काय करायचं आणि शेतकऱ्यांचं काय करायचं, कसं समाधान करायचं हा प्रश्न आहे. तूर खरेदी करण्यासंदर्भातला कोणताही निर्णय झालेला नाहीये. काल संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यातल्या बाजार समितींची कार्यालये उघडी होती. फक्त बाजार समित्याकडून गेल्या 3 दिवसामध्ये त्यांच्याकडे जमा झालेल्या तुरीच्या माहितीचं संकलन जिल्हाधिकारी कार्यालयानं केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातले उपविभागीय अधिकारी या तुरीचे पंचनामे करणार आहेत, परंतु गेल्या 3 दिवसामध्ये हे पंचनामे सुरूच झालेले नाहीयेत. त्यामुळे मराठवाड्यातल्या विशेषतः परभणी, हिंगोली, लातूर आणि उस्मानाबाद या जिल्ह्यातल्या तुरीचे वजन केव्हा सुरू होणार हा प्रश्न उरला आहे.
नाफेडनं तूर खरेदी बंद केल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला आता सामोरं जावं लागतंय. पैसेच नसल्यामुळे आता उपचाराच्या मोबदल्यामध्ये डॉक्टरांना तूर द्यायची का असा सवाल हिंगोली जिल्ह्यातील माळहिवरा गावातील शेतकऱ्यानं विचारलाय. कडूजी जाधव असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांच्या कुटुंबातील एक महिला गेल्या 8 दिवसांपासून आजारी आहे, पण रुग्णालयात जाण्यासाठी पैसेच नसल्यानं त्यांच्यावरती उपचार झालेले नाहीयेत. त्यामुळे आता डॉक्टर उपचाराच्या बदल्यात तूर घेणार का असा सवाल कडूजी जाधव यांनी विचारलाय.
जालन्यातील शेतकऱ्यांना संपादित जमिनीचा वाढीव मोबदला न दिल्याप्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. शिवाजी जोंधळे यांची खुर्ची आणि सरकारी गाडी जप्त करण्यात आली आहे. 2004 मध्ये बरबडा गावच्या पाणी प्रकल्पासाठी 21 शेतकऱ्यांची 250 एकर जमीन अत्यल्प भावानं संपादित करण्यात आली होती. यासाठी जमिनीचा वाढीव मोबदला मिळावा या मागणीसाठी पीडित शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. दिवाणी न्यायालयानं मोबदला देण्याचे आदेश देऊन देखील जगन्नाथ घारे या शेतकऱ्याला 99 लाखांचा वाढीव मोबदला अद्याप दिलेला नव्हता. नगराध्यक्षांप्रमाणे आता सरपंच देखील थेट जनतेमधून निवडण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंनी दिली आहे. त्या नांदेडमध्ये बोलत होत्या. या संदर्भात तयार करण्यात आलेला प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर केला जाणार असल्याची माहिती पंकजांनी दिली आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यभरातल्या 8000 ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. त्यावेळी जनतेतून सरपंच निवडण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न असणार आहे. सरकारच्या नव्या शिक्षक बदली धोरणाबाबत राज्यभरातील शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. एप्रिल 2017ला राज्य सरकारनं जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षक बदलीसाठी सुगम आणि दुर्गम अशा दोन भागात विभागणी केलेली आहे आणि 10 वर्ष दुर्गम भागात नोकरी करणाऱ्या शिक्षकांना सुगम भागात बदली मिळणार असल्याचं धोरण यावेळी जाहीर करण्यात आलंय. मात्र या धोरणांतर्गत शाळा निवडीतच घोळ झाल्याचा आरोप करण्यात येतोय. शिक्षक संघटनांच्या अधिकाऱ्यांना देखील यातून सूट मिळणार नसल्यानं संघटनांनी याचा विरोध केलाय. औरंगाबाद जिल्हा न्यायालयानं दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट काढलंय. रामगोपाल वर्मा यांचा 2009 मध्ये अज्ञात हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. मात्र या सिनेमाची कथा आपली असून ती वर्मांनी चोरल्याचा आरोप औरंगाबादमधील मुस्ताक मोहसीन यांचा आहे. त्यावरती न्यायालयानं रामगोपाल वर्मांसह निर्माते रॉनी स्क्रूवाला यांच्या विरोधात देखील अटक वॉरंट काढलंय.